मंडळी, तुम्ही सोयाबीनची भाजी तर खूपच वेगवेगळ्या प्रकारे बनवली असणार, याचे नाश्त्याचे प्रकारसुद्धा बरेच बनवले असणार, पण आज मी तुम्हाला खूपच वेगळ्या पद्धतीने याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. सोयाबीन खूपच पौष्टिक असल्यामुळे याचे वेगवेगळे पदार्थ बनवून खायलाच पाहिजे. मी यापूर्वीसुद्धा सोयाबीनचे बरेच पदार्थ, नाश्त्याचे आणि भाजीचे पदार्थ बनवून अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. चला तर रेसिपी बनवायला घेऊयात. यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये मी शंभर ग्रॅम सोयाबीन घेतलेले आहेत. हे सोयाबीन मोठे आहेत, तुम्ही लहानसुद्धा घेऊ शकता. यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अर्ध्या ते एक तासासाठी भिजत ठेवायचे. तुम्हाला अर्जंट हवे असतील तर तुम्ही गरम पाण्याचा वापर करा, नाहीतर साध्या पाण्यात सुद्धा ठेवायचं तरीसुद्धा चालेल. यानंतर यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि संपूर्ण पाणी काढून टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे सोयाबीन छान फुलले सुद्धा आहेत, मऊ झालेले आहेत. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी काढलेले सोयाबीन घालायचे आहेत. पाणी अजिबात यामध्ये नको, सगळं पाणी दाबून काढायचं आणि यानंतर सोयाबीन यामध्ये घालायचे. यानंतर झाकण लावून दोन ते तीन वेळा मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं, एकदम जास्त बारीक करायचं नाही. तर हे बघा, पल्स मोडवर मी या पद्धतीने सोयाबीन एक ते दोन वेळाच फक्त फिरवून घेतलंय. असं जाडसर आपल्याला पाहिजे याचं मिश्रण. हे बघा, या पद्धतीने जास्त बारीक करायचं नाही. आता इथे मी कढई गरम केलेली आहे. यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं. या रेसिपीला तेलाचं प्रमाण किंवा तुपाचं प्रमाण जरा जास्तच लागतं, तर मी इथे तीन चमचे तेल घातलं आहे. यानंतर एक मोठा चमचा तूप घालायचं. तुपाऐवजी तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता. यानंतर इथे एक चमचा मोठा जिरं घेतलाय, तीन चार काळी मिरी, तीन चार लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र घेतलाय. तेलामध्ये घालून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे कांदा. तर कांदा मी इथे दोन मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्ये कांदासुद्धा भरपूर लागतो, तर कांद्याचं प्रमाणसुद्धा जास्तच घ्यायचं. दोन बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खडे मसाले घालताना मी गॅसची फ्लेम स्लो ठेवली होती, आता मी मीडियम केलेली आहे. फास्ट गॅसवर जर तुम्ही खडे मसाले घालाल तर ते करपू शकतात. आता मी थोडीशी मीडियम फ्लेम ठेवून कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. तर चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत, याचा कच्चेपणा जाईपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर एक ते दोन मिनिटातच तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग बदललाय, मस्त हळूहळू याला सोनेरी रंग यायला लागलाय. एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. यानंतर दोन मोठे बारीक चिरलेले टोमॅटो घेतलेत. टोमॅटोचा वापर पण यामध्ये थोडासा जास्तच करायचा. एक मोठी मिरची आहे म्हणून एक मोठी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून. लहान असतील तर दोन मिरच्या घालायच्या. आता हे सगळं व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं.
कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो लगेच मऊ पडतो. मीठ घातल्यामुळे पाणी सुटतं आणि लगेचच हा कांदा टोमॅटो मऊ पडतो. मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता चांगला कांदा शिजलाय. आता काही मसाले घालूया. पाव चमचा हळद पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्हाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. एक चमचा धणे आणि जिरे पावडर घातली आहे. आता हे मसाले यामध्येच मिक्स करून घ्यायचे आहेत आणि चांगले मसाले शिजेपर्यंत छान मिक्स करत राहायचं आहे. दोन ते तीन मिनिटे ही मसाले मी छान शिजवून घेतले. तुम्ही पाहू शकता कांदा चांगला मऊ झालाय, टोमॅटोसुद्धा छान मऊ झालाय आणि रंगसुद्धा याला सुरेख आलाय, तेल सुटलेलं आहे. आता इथे एक वाटी हिरवे मटार घ्यायचे आहेत. बाजारात हिरवे मटार भरपूर आले आहेत. मटारचे वेगवेगळे पदार्थ नक्की बनवून पहा या सीझनमध्ये. आता हे मटार घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. यानंतर मिक्सरला वाटून ठेवलेलं सोयाबीन आहे ते घालायचं आहे. बाजारामध्ये अशा प्रकारचा सोयाबीनचा चुरा आरामात मिळतो, सहज उपलब्ध आहे, तर त्याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. पण माझ्याकडे सोयाबीन होते त्यामुळे मी ते भिजत घातले आणि त्यानंतर मिक्सरला त्याचा चुरा करून घेतलेला आहे. आता या पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले याला चांगले लागले जातात, छान कोट होतात. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालंय. यामध्ये एक चमचा हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट घालायची. सुरुवातीलाच घालायची पण मी विसरली होती त्यामुळे आत्ता घातली आहे, काही हरकत नाही, पण तुम्ही मसाल्यामध्ये त्याचा वापर करा. यानंतर मिक्सरचं भांडं धुवून मी अर्धी वाटी इथे पाणी घातलंय. कसुरी मेथी घालायची, यामुळे फ्लेवर खूप छान येतो आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून माझी रेसिपी पाहताय हे सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आता सगळं व्यवस्थित मिक्स केलंय. मिक्स केल्यानंतर चांगलं याला एक कड काढून घेतलेला आहे, म्हणजे चांगले शिजवून घेतली. यानंतर एक चमचा गरम मसाला घातलाय. व्यवस्थित सगळं मिक्स करायचं, झाकण लावून दहा ते बारा मिनिटं शिजवून घ्यायचं. तर दहा ते बारा मिनिटं मी छान शिजवून घेतलाय. तुम्ही पाहू शकता याला रंग किती सुरेख आलाय. आपला हा सोयाबीन किमा मसाला तयार झालेला आहे. आता याला चांगला अजून फ्लेवर येण्यासाठी एक चमचा मी इथे बटर घातलाय. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची. यानंतर पातळ चिरून घेतलेल्या मी हिरव्या मिरच्या घातल्या, दिसायला सुद्धा या चांगल्या दिसतात. आणि तुम्हाला जर तिखट हवं असेल तर या मिरच्या सुद्धा खाऊ शकता तुम्ही, यामध्ये अप्रतिम चव लागते. मस्त आपला चमचमीत Soya Keema Masala तयार झालेला आहे.
मंडळी, याआधी मी सोयाबीनच्या भाजीचे वेगवेगळे पदार्थ बनवून दाखवलेले आहेत, भाजी बनवलेली आहे, नाश्त्याचे प्रकार बनवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर चमचमीत आपला Soya Keema Masala तयार झालेला आहे. हा Soya Keema Masala तुम्ही पावाबरोबर किंवा ब्रेडबरोबर खाऊ शकता. तर मी सर्व केलेला आहे ब्रेडबरोबर. रोटी किंवा नानबरोबर सुद्धा खायला अप्रतिम लागतो. आपण नेहमी सोयाबीनची एकच प्रकारची भाजी बनवत असतो, तर अशा वेगळ्या पद्धतीने जर तुम्ही सोयाबीनची ही भाजी बनवली तर घरचे नक्कीच आवडीने चाटून पुसून खातील. हा सोयाबीन किमा मसाला बनवायला तर खूपच सोपा आहे, पण खायला याची चव खूपच अप्रतिम लागते. तुम्ही डब्यासाठी झटपट सकाळच्या वेळी बनवू शकता किंवा लंचला किंवा डिनरला सुद्धा ही झटपट आणि चमचमीत रेसिपी बनवू शकता. तुम्हाला काही वेगळं बनवायची इच्छा असेल तर या पद्धतीने तुम्ही Soya Keema Masala एकदा नक्की बनवून बघा. जर तुम्ही या माझ्या पद्धतीने सोयाबीन किमा मसाला बनवला तर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. माझी खात्री आहे तुम्ही यापूर्वी कधी अशा पद्धतीने सोयाबीन किमा मसाला बनवला नसणार. आजची ही सोयाबीन किमा मसालाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.